नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक खोड पद्धत कशा पद्धतीने केलं पाहिजे या सर्व संदर्भातली माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर पहिल्या प्रथम जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलवरला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहिती आपणाला मिळेल. तर पहा मित्रांनो, आपण इथे एक खोड पद्धत डाळिंबाची लागवड केलेली आहे आणि साधारणपणे याचं मधलं जे अंतर आहे तर ते अंतर मित्रांनो मधलं जे अंतर आहे ते 11 7 असं ते अंतर आहे. तर मित्रांनो, पहिला फायदा म्हणजे डाळिंब एक पद्धत खोड आणि बहु खोड याच्यामधला आपण थोडक्यात फायदा जाणून घेऊया. तर मित्रांनो, एक खोड पद्धत जर म्हटलं तर त्याच्यापासून खूप फायदे आहेत. तर ते फायदे कोणते? तर मित्रांनो, आपण जी शेतामध्ये एक एकरमध्ये जी लागवड करतो, एक खोड पद्धतीने जर आपण डाळिंबाची लागवड जर केली तर मित्रांनो त्याच्यामध्ये रोपे जास्त बसतात आणि जास्त रोपे बसल्यामुळे आपल्याला त्या शेतापासून डाळिंबाच्या बागेपासून उत्पादन जास्त मिळतं. आणि तीच जर आपण बहुखोड जर लागवड केली तर मित्रांनो तिथं आपलं रान जास्त लागतं आणि झाडे कमी लागतात, अशी तिथं त्याच्यामध्ये हे होतं. म्हणजे आपला फायदा याच्यामध्ये असा होतो की आपलं जास्त झाडे लागतात एकरमध्ये आणि बहुखोडमध्ये कमी झाडे लागतात. तर पहा, मी यांच्यामधला अंतर जे आहे ते 11 बाय 7चं ठेवलेलं आहे आणि बघू शकता मित्रांनो, ही एक खोड पद्धत केलेली आहे आम्ही. तर जवळपास 1-1.5 फूट जमिनीपासून उंच त्याला सरळ वाढलेला आहे बघा. आणि जे खालून जे फुटव्याचं जे प्रमाण आहे ते आपण पूर्णपणे बंद केलेलं आहे. आणि एक पद्धतीने हे झाडं जवळजवळ मित्रांनो आता एक वर्षाचे झालेले आहेत आणि आता बघा आपण ही झाडं धरणार आहे. तर बघा, खालून आपण झाडाच्या खोडाला प्लास्टिक गुंडाळलेलं आहे, जेणेकरून खालून जी फुटव्यांची संख्या आहे ती होऊ नये म्हणून आपण जमिनीबरोबर त्याला खालून प्लास्टिकने बांधलेलं आहे आणि अशा पद्धतीने एक खोड पद्धत लागवड केलेली आहे मित्रांनो. तर ह्या एक खोड पद्धतीने काय होतं, जो आपला सूर्यप्रकाश आहे तो शेंड्यापासून तर जे खोड आहे झाडाचं त्या खोडापर्यंत सूर्यप्रकाश मिळतो आणि मग त्याने काय होतं, झाडाला सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे त्याची वाढ चांगली होते आणि जी कळी आहे त्याची कळीची धारणा चांगली होते, कारण त्याला संपूर्ण सगळ्या बाजूने सूर्यप्रकाश मिळतो. हा एक फायदा आपला एक खोड पद्धतीपासून होतो. दुसरा फायदा म्हणजे आपण एक एकरामध्ये जास्तीत जास्त झाडं आपण एक खोड पद्धतीने लावू शकतो, हा पण आपला एक फायदा होतो. आणि तिसरा फायदा म्हणजे मित्रांनो, एक खोड पद्धतीने काय होतं, आपण जो फवारे वगैरे घेतात तो फवारा आरपार जातो आणि आरपार गेल्यामुळं आपली जी हे आहे झाडं जी आहे त्यांना सगळ्या बाजूनी हे भेटतं, औषध मिळतं. तर मित्रांनो बघा, जवळपास ही माझी 1-1.5 एकरची डाळिंबाची बाग आहे, मी 500-600 झाडं आहेत आपली ही आणि त्याच्यात आपण ही लागवड केलेली आहे आणि सर्व एक खोड पद्धतीने केलेलं आहे, बघू शकता. आणि मित्रांनो त्याला एक काठी बांधलेली आहे, जेणेकरून जी एक खोड पद्धत आहे, जी आपण लहानपणी जी काडी तयार करतो ती काडीला वाऱ्याने इकडे तिकडे पडू नये म्हणून आपण त्याला एक काठी लावलेली आहे आणि त्या काठीला जागोजागी असं त्या झाडाला आधार म्हणून उभं केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही एक खोड पद्धत आम्ही लागवड केलेली आहे. जवळपास 1-1.5 एकरची ही झाडांची लागवड आहे आणि खूप छान सुंदर झाडे एक वर्षामध्ये झाडे मित्रांनो आता ही धरायला तयार होत आहेत. तर अशा पद्धतीने ही एक खोड पद्धतीचे डाळिंबामध्ये खूप फायदे आहेत मित्रांनो. तर जवळपास आम्ही ही सर्व एक खोड पद्धतच केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक खोड पद्धतीने आपल्याला जे पाण्याचा वापर आपण करतो तो पाण्याचा वापरसुद्धा आपल्याला मोजकाच होतो, जास्त पाणी वेस्टेज वाया जात नाही. तर सर बहु आणि झाडाला जे आपण अन्नद्रव्य खतं वगैरे घालतो ते एका खोडाच्या मार्फत सर्व फांद्यांना मिळते आणि ज्या त्या फांद्या आहेत त्याच्या त्या स्ट्रॉंग तयार होतात आणि सगळ्या फांद्या स्ट्रॉंग तयार झाल्यामुळे सगळीकडे जी कळी आहे, जी फळधारणा आहे ती सगळ्या बागेवरती सारखी सेटिंग होते. आणि दुसरी गोष्टमध्ये एक खोड पद्धतीचं जी फळांची जी साईज आहे ती साईजसुद्धा एकसारखी होते. तसं बहुखोड जर असेल तर त्याचं काय होतं मित्रांनो, आपण ज्यावेळेस ड्रीप वाटे खते वगैरे औषधे सोडतो तर ते खते वगैरे औषधे सगळ्याच फांद्यांना सारखे जात नाही, काहींना जास्त कमी जातात, काहींना कमी जातात, काहींना जास्त जातात. त्याच्यामुळे फळांची जी संख्या आहे ती सर्रास साईज सारखी होत नाही. हा एक याच्यामधला फरक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ट्रॅक्टरने किंवा इतर कशानं जरी फवारा मारत असेल तर काय होतं, फवारा बहुखोड असल्यामुळे आरपार इकडून तिकडे जात नाही आणि मग तिथं काय होतं, तिथं त्या फांद्यांवरती रोग येण्याची जास्त शक्यता असते किंवा त्या फळांवरती रोग येण्याची जास्त शक्यता असते. आणि मग अशा वेळेस काय होतं, फळांना तेलकट टिपका येणे किंवा कुजवा येणे हे कशाचं लक्षण आहे तर मित्रांनो बागेवरती त्याला औषध कमी पडतं, कारण आपण बहुखोड केलेला असल्यामुळं इकडून तिकडं आरपार फवारा जात नाही आणि त्याच्यामुळे मग आपला हा तोटा होतो. त्याच्यामुळे बहुखोड आणि एक खोड याच्यामधला हा फरक आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आमचं एक खोड पद्धत आहे आणि याची जी फळांची साईज आहे ती साईज पण चांगली होते आणि खूप छान सुंदर प्रकारे त्याचं मित्रांनो फळधारणा होते. तर अशा पद्धतीने मित्रांनो पहा, ही आमची एक खोड पद्धतीची नवीनच आम्ही ही लागवड केलेली आहे आणि त्याच्यासाठी बघा आता आपण इथं शेणखत उपलब्ध केलेलं आहे, लेंडीखत उपलब्ध केलेलं आहे. हे आपण जवळपास 10-20 ट्रॅक्टर लेंडीखत इथं आणून ठेवलेलं आहे. आणि ही पाहू शकता आमची इकडची ही जुनी बाग आहे, इकडं ही बहुखोड आहे. तर याच्यापासून पण उत्पादन चांगलं भेटतं, पण याच्यामध्ये काय होतं, फळांची संख्या पण भरपूर येते, पण जी साईज आहे ती साईज सर्वांची सारखी होत नाही, कमी जास्त होते आणि त्याच्यामुळे फळांना रोग वगैरे येण्याची किंवा फळे कुजण्याची, त्याच्यावरती रोग प्रादुर्भाव जास्त होतो. म्हणून आम्ही आता नवीन हे एक खोड पद्धतीने लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, आपणास हा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि खूप छान सुंदर माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक खोड पद्धत आणि बहुखोड पद्धत यातील थोडक्यात फरक आपणास समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आपणास हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि मित्रांनो, जर आपण माझ्या असे नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे असेच माहितीचे व्हिडिओ आपणापर्यंत येतील आणि आपण माझे सर्व व्हिडिओ पाहतात, खूप छान सुंदर कमेंट्स करतात, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. आणि असाच आपणा सर्वांचं सहकार्य आणि मार्गदर्शन मी आपणा सर्वांना करत राहील. तर नक्कीच आपण आपल्या माझ्या व्हिडिओचा लाभ घेत चला. तर मित्रांनो, असो एक कमेंट करून नक्की सांगा माझा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला. तर मित्रांनो, आणि हा माझा चॅनल आहे Agriculture India vlog, तर जरूर अवश्य आपण आपल्या मित्रमंडळींनासुद्धा या व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप छान सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत जाईल. तर असो मित्रांनो, मी आता हा व्हिडिओ इथे समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.